आता तात्या तुम्ही म्हणला की रणजितदादाच्या तिकिटाचं फायनलच आहे. रणजितदादा तिकीट सोडा, त्याचा लय विचार तुम्ही करू नका, मी बी करत नाही, त्या रणजितदादा नाही करू नका. विरोधात उमेदवार उभा कोण राहणार ह्याचा विचार आता काय आयला नाही आहे. तुम्हाला जर उसना बाहेरनं उमेदवार आणायला लागना, दरदरत नाही सासे त्या तालुक्यात कोण कोण सुद्धा दरदरत नाही. गडी निघाला एकदा जॅकेट घालून राप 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 चालाय लागला. अरे आता झालंय सुरू, मला माहित नाही, नाव घेत नाही तात्या, फोन लय वरण खालनं येत्यात, तुझं जुळतंय, तू असा आहे बघ तसा आहे इकडं, असं शाहू तिकडं आंबेडकर सगळं सुरू आहे. प्रत्येक जण म्हणते साहेब पाया पडतो, मला तेवढं उभा करू नका म्हणतो, कारण व्यापार समोर दिसतंय रणजित निंबाळकर टिकावं लागत नाही. ही जात जात झंझावात आपल्याला उलत पालत करून टाकत, भल्या भल्याला उलत पालत केलेला माणूस ते आहे. आशीर्वाद तुमचा पाठीशी आहे. आईच्या मायेनं, भावाच्या मायेनं, वडीलधाऱ्याने वडिलांच्या मायेनं रणजितदादाला आशीर्वाद.